नमस्कार. आता फायनली अर्जुन हा सायलीला घेऊन घरात येतो. आता सायलीला घरात बघून सगळ्यांच्याच तळपायच्या मस्तकात जाते. अर्जुनला सर्वजण म्हणतात, तू हिला घरात कसं आणू शकतोस, आत्ताच्या आत्ता तिला घेऊन बाहेर जा, नाहीतर बघ. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, माझी बायको इथेच राहणार, कारण ती सुद्धा आता मिसेस सायली अर्जुन सुभेदार आहे, त्यामुळे माझी बायको इथून कुठेही जाणार नाही, हे माझं सुद्धा घर आहे. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, तुझं घर आहे ना, मग तू एकटा आहे, या मुलीला घेऊन घरात येऊ नकोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही डॅडा, मी तिला सुद्धा आणणार, कारण ती आता माझी बायको आहे, त्यामुळे आता ती सुद्धा या आपल्या घरातच राहणार. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, अर्जुन मला हा तुझा निर्णय अजिबात मान्य नाही. अर्जुन म्हणतो, मान्य करावाच लागेल आणि आता तुम्हाला सायलीला ॲक्सेप्ट करावंच लागेल. आता सायली तर घरात आल्यामुळे खूपच खुश असते. सायली म्हणते, आता मी या घरात तर आली आहे, पण ह्यांची मनं मी नक्की जिंकेन. आणि आता लगेच सायली पदर खोचून किचनमध्ये जायला लागते. तेवढ्याच अस्मिता जाऊन तिला अडवते आणि म्हणते, नाही या, या किचनमध्ये जाण्याचा तर तू अजिबात प्रयत्न करू नकोस, मला माहीत आहे तू पहिले किचनच गाठणार आणि सगळ्यांना चांगले चांगले पदार्थ खायला घालून या सगळ्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करणार, मला माहीत आहे, त्यामुळे तू किचनमध्ये जायचं नाही, आत्ताच्या आत्ता किचनमधून बाहेर हो. आता मात्र अस्मिता असं बोलताच अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो पुढे येतो आणि अस्मितावर धावून जातो आणि अस्मिताचं चांगलंच थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला किचनमधून हाकलून देण्याची? अगं माझी बायको किती सुंदर जेवण बनवते, इतकं टेस्टी असतं ना, तसं तुला बनवता देखील येणार नाही. आयतं खायला मिळतंय ना ते गप गुमान खा, जास्त टॅवटॅव करू नकोस. माझी बायको बनवते आहे ना, माझ्या बायकोसारखं तुला जेवण टेस्टी इतकं बनवता देखील येणार नाही आणि देते तुला आयतं बनवून, तर वरती तू दादागिरी करतेस, तिला हाकलून देतेस किचनमधून, तुझी हिंमत कशी झाली? तुझा आत्ताच्या आत्ता तुझ्या घरी जा, तुझ्या तू घरी सासरी गेलीस ना तर बरं होईल. इथे माझ्या बायकोला त्रास देत बसू नको, जा तुझ्या घरी जाऊन तुझ्या माणसांची काळजी घे, तुझ्या नवऱ्याला बनवून दे चांगले चांगले पदार्थ, जा, पण इथे बसून तू उगाच भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नकोस. आता मात्र अर्जुनने अस्मिताची चांगलीच लायकी दाखवलेली असते, लायकी काढलेली असते. आता अस्मिताला खूपच राग येतो. अस्मिता रडायचं नाटक करते, बघा ना डॅड, बघा ना पूर्णाजी, माझा भाऊ मला या घरातून हाकलून देतोय, माझं हे घर नाहीये का, यावर माझा अधिकार नाहीये का? तेव्हा लगेच प्रताप आणि पूर्णाजी म्हणतात, आहे ग बाळा, हे तुझं सुद्धा घर आहे. अर्जुन म्हणतो, हे जसं हिचं घर आहे ना तसं माझ्या बायकोचं देखील घर आहे, माझं तर आहेच, पण आता ती सुभेदार आहे त्यामुळे ती इथेच राहणार आणि घरातल्या कोणत्याही गोष्टीला हात लावणार, कोणत्याही रूममध्ये ती जाणार, कारण हे पूर्ण घर तिचं आहे. आता मात्र अर्जुनचा तो निर्णय ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण तिथून निघून जातात. कल्पना म्हणते, चला पूर्णाई, तुम्हाला त्रास होईल उगाच, चला. अश्विन पूर्णाईला घेऊन जातो. प्रताप आणि कल्पना रूममध्ये येतात आणि बोलत असतात. अर्जुन हट्टालाच पेटला आहे. अर्जुनने शेवटी त्या मुलीला घरात आणलं. आता ती मुलगी काय काय करेल ना ते सांगू शकत नाही. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, मला सुद्धा तेच समजत नाहीये पुढे काय होणार. आता जर तन्वी आली आणि तन्वीने हिला इथे बघितलं तर किती प्रॉब्लेम होतील. तर आता इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली बिंदास्त राहा, बिंदास किचनमध्ये जा, तुम्हाला काय हवं नको ते बनवा, मी आहे ना. आणि जर तुम्हाला कोण काय बोललं तर लगेच मला सांगायचं. तेव्हा सायली म्हणते, ओके सर. तेव्हा अर्जुन म्हणतो, सर सर नाही आता मला म्हणायचं, आता आपलं दुसऱ्यांदा लग्न झालं आहे, काय म्हणायचं. तेव्हा लगेच सायली म्हणते, अहो. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा, असंच. आणि अर्जुन हसून तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.